समाजधुरीणांनी, समाजकर्त्यांनी, ज्येष्ठ श्रेष्ठ विचारवंतांनी अनेक प्रकारच्या संकल्पना आपल्या उच्च दर्जाच्या विचारसरणीतून निर्माण केल्या, जेणेकरून सकल समाजाचं कल्याण व्हावं, मंगल व्हावं आणि सर्व समाज हा ऊर्ध्व गतीला जावा. या विचारसरणीतूनच आलेला एक विषय म्हणजे धर्म. धर्माचे अनेक अर्थ आहेत, पैकी कर्तव्य हा सगळ्यात महत्त्वाचा अर्थ आहे. आणि हा धर्म नावाचा विचार सकल समाजाच्या कल्याणासाठीच निर्माण केला गेला. मात्र कालमानानुसार त्याचा अपभ्रंश झाला, त्यात काही अपप्रवृत्ती, अपविचार शिरले आणि मग ह्या सगळ्या संकल्पना विकृत होऊन गेल्या. आणि मग जो धर्म सकल समाजाच्या उत्थानासाठी निर्माण केला गेलेला होता, त्याच धर्माच्या नावाखाली अनेक प्रकारचा अत्याचार, अनाचार, शोषण वगैरे नाना प्रकार आम्हाला पाहायला मिळाले काळाच्या ओघामध्ये. आपण त्या मूळ संकल्पना समजून घेऊया. धर्म म्हणजे नक्की काय हे समजून घेऊया. म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये जो काही गोंधळ आहे, गैरसमज आहे, हा दूर होईल आणि सकल समाज ऊर्ध्वगतीला प्राप्त व्हायला मदत होईल.